नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता यश आणि अमृता यांचाच विवाह होणार असतो, पण तिथे आता कावेरी आलेली असते आणि घुंगट घेऊन यशच्या बाजूला तीच उभी असते. यशसोबत सगळे लग्नाचे विधी तिनेच पार पाडलेले असतात आणि जेव्हा लग्न संपन्न होतं आणि तिला घुंगट काढायला सांगण्यात येतो तेव्हा ती काढते आणि सगळे बघतात तर तिथे कावेरी असते. आणि ही सुलक्षणा तर खूपच शॉक झालेली असते की कावेरी इथे कशी काय आली आणि यश आणि कावेरीचं लग्न झालंय तर सगळेच जण खूप आश्चर्यचकित झालेले असतात. तेव्हा आता ही कावेरी सगळ्यांना सांगते की माझं आणि यशचं लग्न आता झालेलं आहे, मी सौभाग्यवती कावेरी यश धर्माधिकारी अशी झालेली आहे. पण मा म्हणजे सुलक्षणा म्हणते की मी हे लग्न मान्यच करत नाहीये, तू आमची सगळ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि भर मंडपात आता यशसुद्धा नकार देतो आणि कावेरीला म्हणतो की कावेरी हा काय प्रकार आहे, यातलं मला काहीच माहिती नाहीये मा, यांनी आपली फसवणूक केलेली आहे आणि मी सुद्धा हे लग्न मान्य करत नाही. कावेरी म्हणते अरे वा, याआधी तर तुम्ही माझ्यासोबत सगळी वचनं घे घेतलीत आणि मला शपथा दिल्या की यश कावेरीचा, कावेरी यशशी लग्न आपलंच होणार आणि आता काय झालं? आता यश म्हणतो की माझ्यासाठी मला मला दिलेला शब्द हा सगळ्यात मोठा आहे, त्याच्यापुढे माझं प्रेम वगैरे मी सगळं विसरून गेलो, मी तुमच्यावरती प्रेम करत होतो पण आता मी करत नाहीये. कावेरी म्हणते अच्छा, मग तुम्ही मला भेटायला का आलात होतात तुरुंगात? यश म्हणतो कारण माझं तेव्हा तुमच्यावरती प्रेम होतं पण आत्ता नाही, माझं माझ्या मावर आता प्रेम आहे, तिला दिलेला शब्द माझ्यासाठी मोठा आहे आणि त्याच्यामुळे मी सुद्धा हे लग्न मान्य करत नाही. कावेरी म्हणते कोणाला मान्य असो अथवा नसो पण आता आपले सगळे लग्नाचे विधी झालेले आहेत, त्यामुळे मी तुमची बायको झाले. काय गुरुजी, मी बरोबर बोलते ना? गुरुजी सुद्धा म्हणतात की हो, तुम्ही आता एकमेकांचे नवरा बायको झालेले आहात आणि आता कावेरी सगळ्यांना पुरून उरणार असते असंच तिने ठरवलेलं दिसताना बघायला दिसून येते. कावेरी सगळ्यांना ठामपणे सांगत असते की मी आता यशची बायको झालेली. आता यशचा हात पकडून ती त्याला आतमध्ये नेत असते. तेवढ्यात यश तिचा हात बाजूला फेकतो आणि म्हणतो काय करताय तुम्ही हे, मला हे लग्न मान्य नाही आणि तुमच्यासोबत मला कुठे जायचं नाहीये. मात्र कावेरी त्याचा हात सोडतच नाही. तेव्हा यश कावेरीला जोरात लोटून देतो आणि कावेरी खाली पडते. तेवढ्यात यमुना तिथे येते आणि ती म्हणते ए बास करा तुमची नाटकं, तुमचा हा ड्रामा मला कळत नाहीये असं वाटतंय का तुम्हाला, का तुम्ही सगळं नाटक नाटक करताय? आणि मा यश कावेरी हे नाटक करताय हे तुला कळत नाही का गं? आणि यश मी तुला एवढी मूर्ख वाटले का? कालपर्यंत तुमचं अगदी एकमेकांवरती जीवापाड प्रेम होतं आणि आज काय झालं, तुम्ही हे सगळं ना खोटं नाटक करताय हे कळतंय मला. तेवढ्यात आता सुलक्षणा समोर येते आणि ती म्हणते यश तू खोटं बोलतोयस माझ्याशी. यश म्हणतो नाही मा, यातलं मला काहीच माहिती नाहीये, हे सगळं कावेरीनेच केलेलं आहे. तेवढ्यात आता यमुना म्हणते की घे माझी शपथ आणि आता सुलक्षणा समोर येते आणि ती या यशचा हात आपल्या डोक्यावरती ठेवते आणि म्हणते घे माझी शपथ आणि सांग की तू जे काही बोलतोय ते खरं बोलतोय. आता यश हा पेचात पडलेला असतो, मात्र कावेरीसुद्धा काही मागे हटणारातली नसते. तर मित्रांनो, हे सगळं प्रकरण काय आहे ते पुढील एपिसोडमध्येच कळेल, पण आत्ता तुर्तास तरी यशने कावेरीसोबत ते लग्न मान्य करायला नकार दिलेला असतो आणि ऐन वेळेवरती त्याने आपला स्वतःचाच हात कावेरीच्या हातातून काढून घेतलेला असतो आणि ऐन वेळेवरती बाजी पलटलेली असते. कावेरीसोबत असलेल्या नात्याला आणि प्रेमाला त्याने तिथे संपवलेलं असतं. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.